सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता उद्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई दोन हजार सव्वीस जमा होण्यास सुरुवात. तर सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये किती मिळत आहे? एकोणतीस हजार पाचशे रुपये, जे की दोन हजार सव्वीसची लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता उद्यापासून जे की नुकसान भरपाई इथं सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये एकोणतीस हजार पाचशे रुपये याप्रमाणे भरपाई इथं मिळत आहे. त्यामध्ये अतिवृष्टी, दुष्काळ, पूर, गारपीट दोन हजार पंचवीस कितीच्या दोन हजार पंचवीस आणि सव्वीस. तर आता लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता यामध्ये डी बी टी वाटप इथं सुरू देखील झालेलं आहे. तर आता यामध्ये जे काही भरपाई तुम्हाला इथं मिळणार आहे दोन हजार पंचवीस सव्वीस सव्वीसचे जे काही लेटेस्ट अपडेट इथं आलेली आहे. तर आता यामध्ये भरपाई तुम्हाला कशा पद्धतीने इथं मिळणार आहे? कोरडो का आहे यामध्ये कोरडोसाठी एकोणतीस हजार पाचशे, बागायतीसाठी जे आहे बावन्न हजार पाचशे आणि फळ विभागासाठी सत्तर हजार रुपये प्रति हेक्टरी याप्रमाणे मिळत आहे. तर आता किती हेक्टरच्या मर्यादेमध्ये इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे एक ते दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये यांनाच भरपाई इथं मिळत आहे. एकोणतीस हजार पाचशे कोरडोसाठी, बागायतीसाठी बावन्न हजार पाचशे याप्रमाणे मिळत आहे. आता एकोणतीस हजार पाचशे याप्रमाणे जे आहे जिरायतसाठी तेरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी, बागायतीसाठी एकोणतीस हजार पाचशे प्रति हेक्टरी, बहुवर्षीय पिकासाठी तीस हजारपर्यंत, जे की अशा पद्धतीने हे तुमच्या पिकावर व तुमच्या क्षेत्रावर अवलंबून राहते. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की लाईव्ह अपडेट इथं आलेले आहे. अतिवृष्टी त्याचप्रमाणे नुकसान भरपाई देखील इथं वाटपास सुरुवात. तर आता यामध्ये जे काही जिल्हे आहे, सर्वप्रथम यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, उस्मानाबाद, जालना, छत्रपती संभाजीनगर तर या जिल्ह्यांमध्ये पैसे जे काही खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आता हे जे पैसे आहेत ते कशाच्या माध्यमातून? डी बी टीच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहेत. तर आतापर्यंत आपण बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, उस्मानाबाद, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर इथे आपलं सोलापूर, अहमदनगर हे दोन जिल्हेसुद्धा यामध्ये आहे. या जिल्ह्यांमध्ये सुद्धा नुकसान भरपाई खात्यामध्ये येत आहे. त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर तर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा भरपाई वाटप इथं सुरू झालेले आहे. तर आता तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले तुम्ही चेक करा. जे काही भरपाईची रक्कम आहे ते उद्यापासून इथं जमा होणार आहेत. तर आता यामध्ये प्रतीक्षेत असलेले जिल्हे, या जिल्ह्यांमध्ये अठ्ठेचाळीस ते बहात्तर तास, किती बहात्तर तास पैसे जमा होण्याकरिता इथं लागू शकते.
तर यामध्ये जे काही प्रक्रियेत असलेले जिल्हे आहे यामध्ये पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. तर तुम्ही पी एफ एम एस या पोर्टलवरून देखील प्रूफ चेक करू शकता की तुमच्या खात्यामध्ये पैसे आले की नाही, किंवा तुम्ही ऑफिशियल पेज किंवा तुम्ही बँकमध्ये जाऊनसुद्धा चेक करून घ्या की तुमचे पैसे आले की नाही. तर आता या जिल्ह्यांमध्ये टाईम लागणार आहे. किती लागणार आहे? या जिल्ह्यांमध्ये सात ते पंधरा दिवस पैसे जमा होण्याकरिता. तर आता यामध्ये ठाणे, पालघर, मुंबई उपनगर, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा. तर बरेच जिल्ह्यातील पंचनामे पंचनाम्याचे फाईल आधी काही पेंडिंगच राहिलेले आहेत, त्यामुळे यांना जिल्ह्यांमध्ये टाईम इथं लागणार आहे. तर आता यामध्ये जे आहे कोण पैसे कोणाला मिळणार व कोण यामध्ये पात्र आहेत. सर्वप्रथम यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये नुकसान भरपाई नोंद केलेली आहे. तर ज्यांनी कोणी नोंद केलेली आहे तर अशा लाभार्थ्यांना इथं मिळणार आहे. तलाठी कृषी अधिकाऱ्याचे पंचनामे झालेले आहे, ज्यांचे पंचनामे कंप्लीट आहे. त्यानंतर सातबाऱ्यावर नाव असणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही जर कोणी साक्षीदार वगैरे असेल तर तुमचं सातबाऱ्यामध्ये ज्यांना कोणा भरपाई पाहिजे असेल तर त्यांचं सातबाऱ्यामध्ये नाव असणे आवश्यक आहे. आधार लिंक महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये काय आहे, ई पीक पाहणी केलेली असणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमची ई पीक पाहणी केलेली नाही तर तुम्हाला इथं या योजनेचे पैसे इथं मिळणार नाही. ज्यांनी पाहणी केलेली नाही तर अशा शेतकरी बांधवांना पैसे इथं देण्यात येणार नाही आहे. पैसे न आल्याचे जे काही मुख्य कारणे काय असू शकते, कोणत्या शेतकरी बांधवांना पैसे आले नसतील तर अशा शेतकरी बांधवांनी ग्रामसेवक तलाट्याशी संपर्क साधा, कृषी कार्यालयामध्ये जा, अधिकाऱ्यांना भेटा. त्यामध्ये तुमचं बँकेचं पासबुक काय बँक पासबुक, दुसरं जे आहे आधार कार्ड, त्यानंतर सात बारा आणि आठ इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथं नेऊन द्यायचे आहे. लाईव्ह अपडेट जे काही जिल्ह्या जिल्ह्यानुसार टप्प्याटप्प्याने इथं उद्यापासून सर्वांच्याच खात्यामध्ये इथं पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पैसे कोणाला येणार आहेत तर आता यामध्ये हा सुद्धा महत्त्वाचा पॉईंट आहे. ज्यांनी पंचनामे पूर्ण झालेले आहेत तर अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई इथं खात्यामध्ये येत आहे. ई पीक पाहणी केलेल्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ज्यांच्या नावावर सातबारा आहे, खाते लिंक आहे आणि अप्रुव्हल आहे, तर ज्यांचे जे काही स्टेटस आहे ते अप्रुव्हल दाखवत आहेत तर अशांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. आता यामध्ये नुकसान भरपाई दोन हजार सव्वीस पैसे काय मिळत नाहीत तर ते आपण इथं जाणून घेऊया. बरेच जण काय करतात, जे काही नोंदवतात त्यांचे पंचनामे देखील पूर्ण होते, परंतु सातबाऱ्यावर पिकाची नोंद केलेली नसते, त्यामुळे त्यांना पैसे इथं मिळत नाही व तुमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे हे समजण्यास त्यांना अडचण जाते, त्यामुळे तुमचा नावाचं जे काही त्यामधून वगळलं जाते, पंचनामा झालेला नाही. तर आता बरेच जण ई पीक पाहणी करते पण पंचनाम्याच्या यादीमध्ये त्यांचं नाव नसते, तर अशांनी तलाट्याला भेटा, कृषी सहाय्यकाला भेटा, पंचनाम्याच्या यादीमध्ये तुमचं नाव ॲड करून घ्या, तरच तुम्हाला भरपाई इथं मिळणार आहे. ज्यांना कोणाला पैसे येत नसेल तर तुम्ही पी एफ एम एसवरती जाऊन चेक करून घ्या की तुमचे पैसे का आले नाही व काय अडचण आहे. त्यानंतर बरेच जणांचं शेतकऱ्यांचं आधार बँक खात्याशी लिंक नसते, तर अशांनी बँकमध्ये जाऊन तुम्ही तुमचं डी बी टी लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील.
बरेच जणांच्या नावावर सातबारा नाही आहे, वडिलांच्या नावावर आहे, वडील वारलेले आहेत. बरेच जणांचं नावामध्ये मिस्टेक आहे, सातबाऱ्यावर नाव वेगळं आहे, आधार कार्डवर वेगळं आहे, बँक पासबुकवर वेगळं आहे, तर अशांना पैसे देण्यास अवघड जाऊ शकते. तर आता तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त नुकसान भरपाई असलेल्या शेतकरी बांधवांना भरपाई इथं पेमेंट इथं कमी मिळते व जास्ती भरपाई असेल तर यांना जास्ती प्रमाणामध्ये भरपाई दिली जाते. तर आता एकाच खात्यामध्ये आणि जे काही जॉईंट खातं राहते त्यामध्ये पैसे जमवण्यास अडचण जाऊ शकते, तर तुम्ही स्वतःचं खातं काढून जॉ जॉईंट करायचं आहे. आता यामध्ये ज्यांना कोणाला भरपाई मिळालीच नसेल तर अशाने अर्ज करा. नुकसान भरपाई दोन हजार सव्वीस न मिळाल्याबाबत मी शेतकरी त्या तुमचं नाव टाकायचं, ई पीक पाहणी पूर्ण केलेली आहे तरी मला माझ्या खात्यामध्ये भरपाई आलेली नाही, तुमचं नाव टाकायचं आहे. हा जो डेमो अर्ज आहे, नाव, गाव, तालुका, जिल्हा, मोबाईल नंबर आणि तुम्हाला त्यांच्याकडे द्यायचं आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये वाटप देखील सुरू झालेले आहे. तर आता यामध्ये जे काही बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ, तर आता या जिल्ह्यांमध्ये डी बी टीच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये येत आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव, उस्मानाबाद काही जिल्ह्यांमध्ये इथं पेंडिंगच आहे. तर आता यामध्ये जालना असेल, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये टाईम इथं लागणार आहे. तर अशा पद्धतीने नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही लगेच खाते तपासा.